नमस्कार, Shravani Recipe Marathi मध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण lemon tea कसं बनवायचं हे बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर lemon tea बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आता आपल्याला इथे लागणारं साहित्य बघूया. lemon tea बनवण्यासाठी इथं मी सगळ्यात अगोदर चहा पावडर, त्यानंतर साखर आणि एक लिंबू घेतलेला आहे. त्यानंतर एक ग्लास पाणी घेतलेला आहे. तर टी बनवायला सुरुवात करूयात. तर इथं सगळ्यात अगोदर मी चहाचं पातेलं घेतलेलं आहे. आता आपल्याला या पातेल्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. आता आपल्याला या पाण्यामध्ये साखर टाकून घ्यायचे. तर इथं मी दोन चमचे साखर वापरलेली आहे. साखर टाकल्यानंतर आता आपण यामध्ये चहा पावडर टाकून घेऊयात. चहा पावडर टाकल्यानंतर आता या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला. lemon tea पिण्याचे खूप फायदे आहेत. त्यात रोगप्रतिकारशक्ती वाढवतं, जसं की पचन सुधारते, वजन कमी करण्याससुद्धा मदत होते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते. म्हणजे लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असते, त्यामुळे र रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास खूप मदत होते आणि सर्दी खोकल्यासारख्या समस्यावरसुद्धा ते संरक्षण करतात. पचन सुधारतो. लिंबू चहा पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत होते, त्यामुळे ॲसिडिटीसारख्या समस्या कमी होतात. वजन कमी करण्यास मदत करते, म्हणजे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होते, वजन नियंत्रणात राहते. त्वचेसाठी फायदेशीर, त्वचेला चमकदार आणि निरोगी ठेवण्यासुद्धा हे टी मदत करते. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करते, ज्यामुळे शरीर डिटॉक्स होते, ऊर्जा मिळते. यापासून lemon tea प्यायल्याने शरीरात ऊर्जा निर्माण होते आणि थकवा कमी होतो, रक्तदाब नियंत्रणात राहते. तर तुम्ही हा चहा जेव्हा आपला घसा खवखवणे किंवा सर्दी खोकल्यामध्ये सुद्धा हा चहा बनवून पिऊ शकता, हे आराम मिळतो या यामुळे. चहा बनवण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही आपल्याला. तर आपल्याला तीन ते चार मिनटासाठी हे छान उकळी येऊ द्यायचे आणि हे पाण्याला आपल्याला कडक अशी उकळी येऊ द्यायचे. पाण्याला जर कडक उकळी आली तर आपला lemon tea खूप छान बनतो. लेमन टीमध्ये तुम्ही साखरेऐवजी मधसुद्धा वापरू शकता. ज्यांना वजन कमी करायचे त्यांनी साखरेऐवजी मधसुद्धा वापरू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता की ही छान अशी उकळी आलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उकळी येऊ द्यायचे. त्यानंतर मी आता उकळी आल्यामुळे मी गॅस बंद करते.
गॅस बंद केल्यानंतर हे मी एका कपामध्ये छान असं गाळून घेते. तर चहाच्या गाळणीनं आपण हे गाळून घेऊयात. तर मी हे गाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊयात. तर मी इथं अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि ते अर्धा लिंबू मी यामध्ये पिळून घेते. लिंबू पिळल्यानंतर मी चमच्यानं मिक्स करून घेते. तर आपलं हे lemon tea तयार झालेलं आहे. तर तुम्ही हे करून पिऊ शकता. अगदी सोपी अशी रेसिपी आहे आणि कमी वेळात होती. हा चहा तुम्ही रोजसुद्धा बनवून पिऊ शकता. ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ही रेसिपी तुम्ही घरीसुद्धा ट्राय करा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. तर चला तर मग पुन्हा भेटूयात एक नवीन रेसिपीसोबत, तेही अगदी सोपी अशी रेसिपी. तोपर्यंत धन्यवाद.